नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊजला पुढच्या गळ्याला गोल आकार येत नाही, तर त्यासाठी आपल्याला शिवताना काय टिप्स वापरायच्या आहेत हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, म्हणजे मी ज्या काही टिप्स सांगेल त्या तुम्हाला पटकन समजतील. तर या इथे पहा, मी मेन फॅब्रिकला अस्तर जोडून घेतलेलं आहे. सर्वात पहिल्यांदा आपल्याला कटोरीला टक्स द्यायचा आहे. तर त्यासाठी पहा या पद्धतीने सेंटर करून घ्यायचा. सेंटर केल्यानंतर जे काही एक्स्ट्रा असेल ते कट करून काढायचं आहे. टक्स पहा या इथे मी आधीच इथं मार्किंग करून घेतलेलं होतं, नॉच देऊन घेतलेले. तर इथे पहा 1.75 इंच मी रुंदीला टक्स घेतलेला आहे आणि उंचीला या इथे 2.75 इंच घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी मार्किंग केलं. आता इथे मी तुम्हाला टक्स देऊन दाखवते. तर दोन्ही ठिकाणी आपल्याला लॉक करायचं आहे. पहा लास्ट आणि या इथे पहा इथे सुरुवातीला जे टोक आहे तिथंही आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे. टक्स देऊन झाल्यानंतर पहा आधी आपल्याला कटोरी चेक करायची आहे. टक्स व्यवस्थित आहे का, पफ व्यवस्थित आलेला आहे का हे पाहायचं आहे. तर आपण उरेपमध्ये कटोरी कट केल्यामुळे पहा या पद्धतीने कटोरीला पफ येतो आणि टक्ससुद्धा आपला अगदी एकदम परफेक्ट येतो. त्यासाठी मी जसं कटिंग सांगितलेलं आहे त्या पद्धतीने एकदा कटिंग करून पहा, नक्की तुमच्या कटोरीचं जे टोक आहे ते अजिबात तिरकं होणार नाही. नंतर पहा 0.25 इंच मार्जिन सोडून आपण अजून एक तिरकी शिलाई देऊन घेतली. तर या पद्धतीने मी पहा कटोरी तयार केलेली आहे. लगेचच दुसरी कटोरीसुद्धा आपण तयार करून घेऊया. इथे सुद्धा याचप्रमाणे करायचे आहे. मी पहिलेच कटिंग करताना काय करते, नॉच देऊन घेते, म्हणजे परत आपल्याला टक्स मोजायची गरज पडत नाही. उंचीला मगाशी जसा घेतला त्याच पद्धतीने 2.75 इंचावरती इथे आपण टक्स घ्यायचं आहे. इथे एक शिलाई देऊन घेऊया. लॉक करायला विसरायचं नाही, नाहीतर परत आपली टीप जी आहे ती लगेच निघू शकते. त्यासाठी आपल्याला या पद्धतीने टक्स द्यायचं आहे. आता आपली पहिली कटोरी परफेक्ट आलेली, त्यामुळे मी लगेचच इथे सुद्धा दुसरं कटोरीला शिलाई देऊन घेतली आणि जो टक्स शिल्लक असतो राहिलेला तो कट करून मी काढते, तो ठेवत नाही, कारण आपण जेव्हा क्रॉसपट्टी जोडतो त्यावेळेस हा कपडा अडकून काय होतं, कधी कधी कटोरी चपटी दिसते. तर इथे मी दोन्ही कटोऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण हे साईड पार्टला जोडून घेऊया. तर पहा हा साईड पार्ट आहे. आपलं कटिंग जे आहे ते एकदम परफेक्ट असतं, त्यामुळे काय होतं पहा आपली कटोरी अजिबात कमी पडत नाही. एक पाव इंच एवढं टोक शिल्लक ठेवायचं आपलं कटोरीचं एक्स्ट्रा आणि कटोरी जोडत जोडत यायचं आहे. तर अगदी सावकाश अशी कटोरी जोडायची, अजिबात ओढायत आणायची नाही. तर पहा इथे एकदम परफेक्ट अशी आपली बरोबर कटोरी होते, कमी किंवा जास्त अजिबात होत नाही. तर इथे सुद्धा मी लॉक करून घेतलं. आता आपण डबल शिलाई देऊन घेऊया.
लगेचच इथं मी डबल शिलाई देऊन घेते. पहा, अगदी शिलाईवरती शिलाई घ्यायची आहे. आता कटोरी जोडून झाल्यानंतर पहा इथे थोडंसं नकाने साईडला असं जिथे शिलाई दिलेली आहे तिथे थोडं थोडं प्रेस करायचं. यामुळे काय होतं, ब्लाऊजला फिनिशिंग खूप छान असं येतं. तर या पद्धतीने हा एक पार्ट तयार झालेला आहे आणि मी इथं आता क्रॉसपट्टी जोडणार आहे. तर क्रॉसपट्टी मी तयार करून घेतलेली आहे मेन फॅब्रिक आणि अस्तर. तर इथे आता आपण ही क्रॉसपट्टी जोडून घेऊया. तर पहा, मेन फॅब्रिकवरती मेन फॅब्रिक असं क्रॉसपट्टीचा ठेवायचा. हा मधला पार्ट जो आहे तो असा गुंडाळून घ्यायचा. अस्तरची जी क्रॉसपट्टी आहे ती परत आपल्याला अशी पहा व्यवस्थितपणे घ्यायची आहे. हा मधला पार्ट गुंडाळला आणि दोन्ही क्रॉसपट्ट्या असे एकावरती एक ठेवायच्या, म्हणजे आपले हे तिन्ही पार्ट एकावरती एक असे व्यवस्थित ठेवून आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. आता इथे थोडं जे टोक आहे ते एक्स्ट्रा ठेवायचं आणि मग शिलाई द्यायची. इथं मी लॉक करून घेतलं जेणेकरून आपली शिलाई परत निघली नाही पाहिजे. आणि असे एकावरती पार्ट ठेवत ठेवत अगदी सावकाश असं इथे आपल्याला क्रॉसपट्टी मधला जो भाग आहे तो आणि अस्तरची क्रॉसपट्टी असं दोन्ही तिन्ही पार्ट हे एकमेकावरती ठेवून अगदी व्यवस्थित असं शिवत इथं यायचं आहे. तर अर्धा इंच शिलाई मार्जिन जाईल या पद्धतीने इथं आपण ही कपडा शिवून घ्यायचा आहे. पहा इथे मी अगदी सावकाश असं आलेली आहे आणि हे मेन फॅब्रिकची क्रॉसपट्टी आपली एक्स्ट्रा झालेली आहे. तर इथे मी लगेच डबल शिलाई देऊन घेणार आहे. पहा, या पद्धतीने आपली क्रॉसपट्टी जोडून झाली. आता काय करायचं आहे, मधला भाग जो आहे तो आपल्याला या पद्धतीने ओढून बाहेर काढायचा आहे. पहा, तर मी इथं हा भाग जो आहे तो असा बाहेर काढला. आता आपण हुक आणि लूक पट्टी लावायची आहे. तर इथे पहा मेन फॅब्रिक थोडं आपलं असे धागे निघणारे आहे, त्यामुळे मी काय केलं, इथे एक शिलाई देऊन घेतली आणि जे काही क्रॉसपट्टी आपली थोडी तिरकी आहे ती अशी सरळ करून घेतली. आता हे साईडला जे एक्स्ट्रा आहे ते सुद्धा मी कट करून काढणार आहे. तर असं पहा या पद्धतीने हे कट करून काढायचं. आता आपल्याला हुक आणि लूक पट्टी जोडून घ्यायची आहे. तर हा एक पार्ट तयार झालेला आहे आणि मी आता याच पद्धतीने दुसरासुद्धा पार्ट तयार करून घेणार आहे. दुसरा पार्ट मी तयार करून घेतलेला आहे. हुक आणि लूक पट्टी पहा मी या इथं तयार करून घेतलेली आहे. हुक पट्टी आतून असते आणि ही लूक पट्टी अशी वरून असते. आता इथे मी मशीनवरती लूक करणार आहे. तर इथे एक ट्रिक आहे आपली गळा गोल येण्यासाठी. आता इथे पहा गळा आपल्याला एकदम परफेक्ट दोन्ही साईडून सेम गोल आकार आला पाहिजे. त्यासाठी काय करायचं आहे, आता हे जे मापाचं ब्लाऊज आहे त्याची हुकपट्टी आपल्याला मोजायची आहे. हुकच पट्टी मोजा, पहा इथे 7 इंच आलेलं आहे. आणि आता ही आपली पट्टी किती भरते हे पाहायचं, तर बरोबर हे 7 इंचावरती आपण असं मार्किंग करून घ्यायचं. तर इथे मी या पद्धतीने 7 इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता ही हुकपट्टी झाली. आता इथे आपण व्यवस्थित असा गोल आकार देऊन घ्यायचा, म्हणजे काय होतं गळ्याला व्यवस्थित असे गोल आकार येतात. कटिंगमध्ये कधी कधी आपले आकार जे आहेत ते कमी होतात, तर त्यावेळेस जेव्हा हुक आणि लूकपट्टी लावून झाल्यानंतर जेव्हा आपण पायपिंग करायला जातो त्याच्या आधी या पद्धतीने आपल्याला हुक आणि लूकपट्टी मोजायची आहे आणि गळ्याला गोल आकार देऊन घ्यायचे आहेत. आता इथे मी थोडासाच आकार दिलेला आहे लूकपट्टीजवळ, कारण इथे जरा मला व्यवस्थित आकार वाटत होता म्हणून इथे मी जास्त खोल असा आकार घेतला नाही. परंतु हुकपट्टी जी आहे तिथे जो कटोरीचा आकार आहे तिथे एकदम थोडासाच वाटतोय, तिथे गळ्याचा आकार जो आहे तो जास्त गोल वाटत नाही आहे, तर तिथं मी जरा जास्त असं कटिंग करून तो आकार जो आहे तो व्यवस्थित करून घेणार आहे. या पद्धतीने गळ्याला एकदम गोल असे आकार देऊन घ्यायचे. आता इथे पहा मी थोडं जरी कट केलेलं असलं तरी किती छान असा आपला आकार आलेला आहे. आता इथे थोडंसं आपल्याला आतमध्ये जाऊन आकार द्यायचा आहे. इथे मी शिलाई देऊन घेतली. आधीच कट करू नका, नाहीतर काय होतं मेन फॅब्रिक आणि अस्तर परत जोडताना आपल्याला प्रॉब्लेम येतो आणि मेन फॅब्रिक कधी कधी सुळसुळीत असलं तर ते निसटतं, तर त्यासाठी आपल्याला या पद्धतीने हे कटिंग करून काढायचं आहे. तर आता इथे पहा गळ्याला किती छान असा गोल आकार आलेला आहे. तर आता ही पट्टी जी आहेत त्या अशा एकमेकावरती ठेवायच्या आणि चेक करायचं आहे बरोबर आहे का, कमी जास्त असेल तर ते आधीच कट करून काढा. आता इथे मात्र तुम्ही गळ्याला आकार दोन्ही गळ्यांचे पाहू शकता सेम आलेले आहेत. अजून एक पद्धत आहे, पहा या पद्धतीने गळे आपले चेक करायचे. पहा इथे या पद्धतीने हे चेक करून काढायचं. जर काही कमी जास्त असेल, आता इथे थोडंसं मला पाव इंच वाटत आहे तर ते मी नंतर काय करणार आहे, थोडंसं आपण कटोरीजवळ एक्स्ट्रा घ्यायचं तिथं शिलाईमध्ये आणि ते बरोबर करून घ्यायचं. तर पहा इथे एकदम 1 ते 2 पॉईंट अशी आपली एक साईडची बाजू जी आहे ती थोडीशी एक्स्ट्रा वाटते, तरीही काही प्रॉब्लेम येत नाही. जर तुमचं एकाच बाजूचे शोल्डर उतरत असेल तर या पद्धतीने तुम्ही गळे चेक करायचे आहेत आणि मगच तुम्ही काय करायचं आहे, शोल्डर जोडायचं आहे. तर हा पाठीमागचा भाग आहे, मी मटका गळा काढलेला आहे आणि याला अशी ब्रॉड लेस लावून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला गळ्याची जी काही टिप्स सांगितली पहा, ती तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. आणि इथे स्लीव्हसुद्धा मी तयार करून घेतलेल्या आहेत. तर या टिप्स वापरा आणि मग तुम्हाला परत काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंटमध्ये तुम्ही विचारा, तुम्हाला काही शंका असतील तर. तर या पद्धतीने तुम्हीसुद्धा गळ्याचे गोल आकार जे आहेत ते करू शकता. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.